नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar Hoilch prem या लोकप्रिय मालिकेमध्ये वसु आत्या ही भूमिका मराठी अभिनेत्री संयोगिता भावे या साकारत आहेत. संयोगिता भावे आजवर अनेक मालिकांमधून खलनायिकेच्या भूमिकेतून भेटीला आल्या आहेत. अशातच त्यांनी टीव्ही इंडस्ट्रीत त्यांच्यासोबत घडलेला एक अतिशय वाईट अनुभव सांगितला आहे. एका मालिकेच्या सेटवर त्यांना बोलून काढून टाकण्यात आलं होतं, ज्यामुळे त्या प्रचंड रडल्याही होत्या. संयोगिता म्हणाल्या, एका मालिकेसाठी माझं कास्टिंग झालं, मी सेटवर गेल्यानंतर तयार झाले, पण तेव्हा माझा कॉस्ट्यूम आला नव्हता. त्यासाठी मी 1-2 तास वाट बघत बसले होते. तो शूटचा पहिलाच दिवस होता. मग मी विचारलं तर ते म्हणाले, तुम्हाला कास्ट करण्याआधी एका अभिनेत्रीसोबत आमचं बोलणं चालू होतं, त्या आता आल्या आहेत तर तुम्ही घरी जा. आणि त्यांचं हे बोलणं ऐकून मी ढसाढसा रडायला लागले. माझं म्हणणं हेच होतं की मग तुम्ही मला का बोलवलं? तिची डेट मिळेपर्यंत तुम्ही वाट पाहणं गरजेचं होतं. शिवाय त्या अभिनेत्रीला मी ओळखत होते, कारण आम्ही एका शॉर्ट फिल्ममध्ये काम केलं होतं. तर ती अभिनेत्री मला म्हणाली, हो पण मी आता इथे आले तर मीच आता ते करणार. त्याच्यानंतर मी रडत रडतच घरी गेले. असा वाईट अनुभव त्यांना एका लोकप्रिय मालिकेच्या सेटवर आला होता, असे त्या म्हणाल्या.